श्री स्वामी समर्थ. तर हा सॅटर्डेचा ब्लॉग आहे आणि त्या दिवशी शंभूचा बड्डे होता. तर बड्डे सेलिब्रेशनचा पूर्ण ब्लॉग मी अपलोड करत आहे. तर प्लीज ब्लॉग पूर्ण पहा आणि आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांनी कोणी आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
आल्या मग व्हिडिओ काढत असला की बडबड करतो.
रडायला लागले.
होय, मला लय रडायला येते अहो, खरंच. तुमच्या कांद्याने रडवले ना.
सासू वयाळ आहे तुमची मग.
हं?
असं आमचं ते म्हणते ती. मला रडायला आलं की मला म्हणते तुझी सासू लय वयाळ. केकचा काढ बाळा, केकचा काढ.
हात नाही लावायचा हा बाबू, कापल्यावर हात लावायचा हा? हात लावायचा नाही हा. कॅन्डल वगैरे लावलं. एकच कॅन्डल आणली का हो? का नाही आणली कॅन्डल?
किती एक आणली की वरती?
कुठे
याच्यावरतीच होती की, हा तीच.
ती कॅन्डल? हा,
त्याला वाटलं मी ह्याच्यात गुंडवून ठेवली. चला, बर्थडे सेलिब्रेशन होत आहे. बघ ना केक किती छान आणला. ए, ये इकडं, त्याला केक द्यायचा नाही.
हे लावू का इकडून एक एक्स्ट्राच आहे मागच्या बड्डेचं.
हम्म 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 हम्म.
रुसलाय जरा. लाव म्हणते तिथं.
ते गावाला जायचं होतं.
शंभू, इकडे बघ.
कोण गेलं गावाला?
आम्ही चाललो जाणार होतो पण गेलो नाही.
उलट करा असं उलट. काय मग यायचं नाही का इकडे बर्थडेला?
उलट करते. त्याला मग 4-5 दिवसांनी जाऊ.
केक संपला अरो.
ये.
कुठं ना की हे
हो का, अद्वैत काय म्हणतोय?
तवाच आवाज नाही. आरो आला की कळतो लगेच. माझा आवाज नाही रुसला.
बस एवढी मोठ्या.
नाही, तुम्ही ओवळा पहिले. चालू करा. नाही नाही, मम्मीनच ओवळायचं असतं पहिले. सुरुवात ओवळायला किती वाजले? 8:45 होत आले.
पदर डोक्यावर घ्यायचा असतो.
होय हो, डोक्या.
डोक्यावर आहे ना. कुठे गेलो बाबा?
बसले.
त्याला टोपी बिपी नको का?
काय तुला बोलवायचं ना? काय करते?
पीठ मारतात भाकरी.
द्या की रुमाल, टोपी काहीतरी.
राहू द्या.
हे धर धरा एक मिनिट, त्याच्या महत्वाचं राहील.
त्याचं काय आहे?
टोपी आहे ना. हो, असं लांब करा की. हा, ओढा तसं.
तुटलं होतं मगाशी ते.
हो का? हा, छान छान. बघू इकडे बघ बाळा. दादा फोटो काढतो. त्याचा मूड खराब करायला अजून.
फोटो घेऊ का?
नाकाला लागलं.
झालं?
बघा इकडे.
गळ्याला टाईट होणार ते, जास्त वेळ नाही ठेवावं लागेल.
तू बघ इकडे बघ बाबू.
ड्रेस छान आहे बघा ताई.
आवडला ना तुम्हाला?
हा, आवडला.
सरप्राईज ठेवलं होतं.
हो, दाखवला नव्हता आम्हाला. बर्थडे दिवशीच बघायचा.
काय कर,
बघून बसलो होतो.
आकर बाबू, आकर.
इकडे बघ.
खायचा असतो आकर, एक घास खायचा.
अयो, लय आवडीचा पदार्थ आहे ते तुझ्या.
शूटिंग चालू आहे सोनल ताई.
खाऊन झाल्यात दोन तीन.
शूटिंग आहे सोनल ताई. फोटो पण काढा ना.
हॅपी बर्थडे. तिकडचा हात द्यायचा, तिकडचा हात. ते ते ह्या हातात ठेवते. हा, इथं ठेवते असं.
शंभू बघ मी कोणाला आणलं.
हॅपी बर्थडे. काय गिफ्ट देऊ तुला? काय देऊ? गिफ्टच नाही आणलं मी.
खाली नव्हते गेले, काकूला बोलवायला गेले ते खाली.
असं.
अशी चिटिंग आहे बर का, गिफ्ट पाहिजे होतं शंभूला.
असं नुसतं टेकवल्यागत करू आहे ना, तुझं ते खराब होईल.
हा.
इकडे बघ बाळू.
बाळ पप्पांकडं बघ नाही कशी बघ. तेच तोंडामध्ये मध्ये ठेवून.
सायलेंट झालं. व्हिडिओ नीट काढायचा जरा, सरळ जरा की नाही गेला मी.
ए, या रे, बर्थडे सुरू झाला या.
तिकडं बघा फोटो.
तू तरी फोटो काढ नाही.
ताई इकडे बघा, इकडे बघ बाबू, इकडे
हॅपी बर्थडे.
Thank you म्हणतोय ती.
बघ. हा, अरे
खिशात ठेव तुझ्या पैसे. हे घ्या.
अय्यो, लईच मालामाल झालाय आज.
मग खिसा भरायचा आहे आम्हाला.
हा तिथे ठेव बाबू, साईडला ठेव तिथं. हा तिथे ठेवा.
खेळणी काय आणावं म्हणलं, त्याच्याकडं सगळ्या गाड्या आहेत सगळ्या.
शंभू.
आडवा काढायचा व्हिडिओ. हा उद्या याच्यात छान येतोय तुमच्या ह्याच्यात.
ते नको लावाय, घे तुला खेळायला.
इकडून उभाच काढू का? त्यात व्यवस्थित बसते.
अरे फुगती बाई खाली आला.
जाऊ द्या, पडतायत आहो, नाही राहत.
आरव आरव लवकर ये. तुला
बोंडा माझा येत होता ना केकवर ह्यो.
अंगातली मस्ती कमी करायची जरा.
छान दिसतो.
हं? पिल्या.
बस शिव इथं थांब का 2 मिनिटं, नाही तर तिकडून थांब, तिथून.
जिलेबी खाऊनच फुगणार आहे.
तिकडून थांबा.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
शंभू इकडे बघ.
ए लवकर उभे राहा, ओरडायला लावू नका मला,
तुमचा फोटो चांगला येत नाही हो.
काढू दे की.
व्हिडिओ चालू आहे.
नाही येत फोटो चांगला हो.
अहो काढू दे.
आता म्हणजे तब्येत स्ट्रॉंग आहे ना.
पण आम्ही काय जगाला दाखवणार आहे ते? या की हो ताई.
फोन कुणाचा आहे?
माझाच आहे, जाऊ द्या बाजूला. आता गंध काय लावायला नको आहे तर लावलेला.
हा
नुसतं असं टेकवल्यासारखं करा म्हणजे चेहरा खराब होणार नाही तुझा.
हे पडू दे खाली. इकडे बघ.
वरती बघ. हा नाही लावायचं बाळा, खिशात हातात राहू तुझ्या.
ते घे तुला हातात खेळायला.
बरं लावू, थांब आता एवढं झाल्यानंतर. हा
इकडे बघ ना. खा.
Thank you ma'am.
बोलाय नाही
हॅपी बर्थडे तर पहिलं म्हणून द्या.
अजून हॅपी बर्थडे राहिले म्हणायचं.
ए मोबाईल मध्ये गाणं लावा हा कुणीतरी.
धर शंभू.
तुझ्याच लावणार नाही तर हे व्हिडिओ काढ, हे काहीतरी.
हॅपी बर्थडे. अरे हॅपी बर्थडे म्हणते की मी.
Thank you म्हण की काकूला.
जिलबी कसं बोलत आहे?
धरा. धर तुला खाऊ घे. हा?
पुढून घ्यायला पाहिजे, पुढून घ्यायला.
चांगली काढ, केकचा काढ अगोदर.
असं का?
हॅपी बर्थडेचं नाव तर आलं पाहिजे. काय घेते तू?
अरे, एवढी जिलेबी आवडती का तुला? मग केक कोण खाणार? आम्ही.
तो नाहीच नाही म्हणणार.
आम्ही सगळा केक खाणार आहे आता बाबा.
त्याला गोड आवडतं का?
झाले राधिका नाही आली अजून.
झाले की 5 नाही ना आले.
पैसे पडलेत खाली, ते वर
थांबा थांबा, आता आम्ही आलो. त्याचा काढ केक, राहू दे.
बोलव की.
गेला.
फोटो काढ, फोटो काढ.
Happy birthday. Happy birthday to you. Happy birthday.
अरे
आता तो चाकू घेऊ नका.
दुसरा.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
खाली
आता हिची प्लेट कोण घेणार आता?
हे बाळा, तसं नाही करावं दीदीला.
नको, कशाला?
हिच्यासोबत मी फोटो काढला.
अरे, तुला देऊ काय? धर. बर, तुला धर.
सोबत फोटो काढला. दे इकडं.
काय, तू प्लेट घेतलीस का?
तसं नाही करावं, दे इकडं.
तिथं काय?